खाली नाही येणार, वर चढून. वर चढून. नाही, नाही, वरूनच होते. नाही आले संध्याकाळी खाली कुदून जावाचा माल करतो. हो, तुम्ही सांगून द्या त्या PIला आणि याला DO मला. नाही देव का देत, आम्ही मरून लागल तर. असे मेले जाऊ कास्तकार आम्ही. तुम्ही रिपोर्टिंग करा, वर नाही उतरत म्हणून खाली. हा, रिपोर्टिंग करा वर टांगे. वर चढा आणखी मी बी येतो नाही तर. 1 घंट्यात वर नाही आले, ते काही हालचाली नाही झाल्या तर पूर्ण कास्तकार वर चढवीन. आता फक्त हेच चढले, नाही तर आम्ही वरून खाली कुदून. मजाक करून ठेवला. 1 तारखेपासून पत्र देऊन राहिले, एक महिना झाला. ना संस्था बोला, ना DO मा बोला, ना कलेक्टर बोला. मजाक केला शेतकऱ्याच्या हसी म्हणला. बिजाईला पैसे नसत, याला नसत, त्याला नसत पैसे. 1 घंट्यात जर हे शासन हलला नाही, प्रशासन, तर पूर्ण कास्तकार टंकीवर चढ. आणि संध्याकाळी 4 वाजे खाली कुदीन मी वरून. आम्हाला जॉब पाहिजे, विचारायला का आम्हाला बोनस केव्हा देता? त्यानं पत्र टाकावं आता, आम्ही मागं आंदोलन घेऊ लागेल तर. त्याने जर आंदोलन हे केलं तर आमचा अंत पाहू नये. बसा रे बसा.